हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या माझ्या प पवार फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्या संगे भांडू नका. आता माझी घरातली देवपूजा, बाकी सर्व कामे आटोपली आहेत आणि मी आता ववसा तयार केलेला होता कालच. आमच्या सूनबाईला काल ववसा दिला होता, तर त्याबरोबरच मी माझाही ववसा बनवून घेतला होता. तर तो ववसा मी खण आणले होते, ते धुवून त्यामध्ये ववसा भरून घेतला आणि घरच्या मंदिरामध्ये मी सर्वात प्रथम विठ्ठल रुक्मिणीला ववसून घेतले. त्यानंतर मंदिरामध्ये तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे, लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, अन्नपूर्णा आहे, त्या सर्वांना मी ववसून घेतले. त्यानंतर आमच्या सासूबाई आहो गेल्या होत्या, तर त्यांचाही दरवर्षी मी खण आणते, त्याचीही पूजा करते. मी त्यांनाही ववसून घेतलं. त्यांना तिळगुळ वगैरे त्यांच्यापुढे सगळं ठेवलं होतं. त्यांना हळदी कुंकाचा मान देऊन ववसून मी आम्ही आता सर्वजणी मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो होतो. आमच्या घरीच शेळकेताई, किरणची मम्मी आल्या होत्या. तर आता आम्ही सर्वजण मंदिरासाठी मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो आहो. आता पार्किंगमधून आम्ही खाली आलेले आहे. तर खाली आमची तुळस काम वरती काम चालू होतं म्हणून तुळस मी खाली ठेवलेली होती. तर तुळशीलाही मी ववसून घेतलेले आहे. आमच्या सासूबाई सांगायच्या, घरातल्या देवाची देवाला ववसून झाल्यानंतर तुळशी मातेला ववसून घ्यायचे आणि त्यानंतरच मंदिरात जायचे. तर मी आता हे तुळशी मातेलाही ववसून घेतले आहे आणि तिला तिळगुळ वगैरे ठेवून आता आम्ही मंदिरात जाणार आहोत. आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहो. आमच्या शेजारच्या मामी आणि त्यांची सूनबाई पूजा याही आलेल्या आहेत आमच्याबरोबर मंदिरामध्ये. तर आता इथून पुढचा व्हिडिओ मी म्यूट न करता तुम्हाला मंदिरामध्ये काय काय, कशी कशी आम्ही पूजा केली, काय काय केले ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
आमच्या एका मैत्रिणीचे ऑपरेशन झाले होते मणक्याचे, तर त्यांना खाली बसता येत नव्हतं, म्हणून आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांचा त्यांना ववसा दिला. आणि त्यानंतर आमची शेजारची एक नवीन लग्न झालेली मुलगी आली होती, तिलाही आम्ही ववसा दिला. त्यानंतर आमच्या ताईंचा बड्डे होता, तोही आम्ही सेलिब्रेट केला. त्यानंतर आम्ही त्यांना केक खायला घातला. त्यानंतर आम्ही सर्वांनी फोटो सेशन केले आणि नंतर आमच्या आमच्या घरी गेलो.